उसाच्या पाचटाची व्हॅल्यू ॲडिशन करण्यासाठी शेतकऱ्यांनी जर त्याच्यामध्ये बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझमचे जर कल्चर वापरले तर त्याच्यापासून एन पी के किंवा मायक्रोन्युट्रिएंट हे जे आहे रिसायकल होतात जमिनीमध्ये आणि परत त्या ऊसाला ते कामाला येतात. परंतु जर तिथं कोणतंही कंपोस्ट कल्चर वापरलं तर बाकी त्याच्यामध्ये ॲस्परजिलस असतील, पक्सिनिया असेल, असे पण मायक्रो ऑर्गॅनिझम त्याच्यामध्ये वाढून ऊसाचं उत्पादन घटवू शकतं. म्हणून शेतकऱ्यांना एक संधी आहे की व्हॅल्यू ॲडिशन करताना जर तुम्ही बेनिफिशियल मायक्रो ऑर्गॅनिझम युक्त खत जर त्याच्यामध्ये डस्टिंग केलं तर निश्चितपणे त्याचं फायदा होणार आहे, ऑर्गॅनिक कार्बन पण वाढणार आहे, खतावरचा खर्च पण कमी होणार आहे. म्हणून यासाठी अश्वमेधने फ्लोरामिक्स एकरी पन्नास किलो असं रिकमेंडेशन केलेलं आहे. त्याचा वापर शेतकऱ्यांनी करावा आणि ऊसाच्या पाचटाचं रिसायकलिंग करावं असे या ठिकाणी मी आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद.